चिखली टू भालचंद्र जाण्यासाठी Dalwadi Chowk, Mhalunge M I D C आणि त्यानंतर मग येईल वासुली गाव. P M P L बसस्टॉपपासून left साईडला गेल्यानंतर आम्ही पोहोचलो पार्किंगमध्ये, भामचंद्र डोंगर पार्किंग.
नमस्कार मित्रांनो, आजचा हा प्रवास चिखली ते भामचंद्र डोंगर इथपर्यंत आहे.
एकोणीस किलोमीटर आहे आणि तिथे जाण्यासाठी चाळीस मिनटं लागतात.
संत तुकाराम महाराजांच्या पादस्पर्शाने पावन साक्षात्कार भूमी म्हणजे भामचंद्र डोंगर.
तो मस्त आहे. आणि आम्ही दुपारी बारा वाजता निघालो आहे. रस्ता फार खतरनाक आहे. हे बघा, पावसामुळे चढण पण मस्त आहे आणि ट्रेक जास्त मोठा नाही आहे. नवीन ट्रेकर असतील त्यांच्यासाठी बेस्ट आहे. या ट्रेकपासून तुम्ही हळूहळू मोठे ट्रेक करू शकता. आणि वर जाण्यासाठी खाली जे मंदिरात महाराज आहेत त्यांनी सांगितलं की पंधरा ते वीस मिनटं लागतील चढायला वर. तर आम्ही पाच मिनटं तर चढलो वर, अजून पंधरा मिनटं बाकी आहेत, म्हणजे वीस मिनटं लागतील आम्हाला जायला. चला पुढचं वर गेल्यावर बोलूयात.
भामगिरीच्या पायथ्यापासून मळलेल्या वाटेने दाट झाडीतून अर्धा तास चालल्यावर आपण एका सपाट भागावरती पोहोचतो.
अर्धा तास चालून झाल्याच्या नंतर एम म्हाळुंगे एम I D सीचा नजारा हा असा दिसतो.
आणि तिथून दिसतो हा जो भामचंद्र डोंगर. हा आहे भामचंद्र डोंगर. आणि आमचे चालून झाल्यानंतर आम्ही पोहोचलो भामचंद्र डोंगर. तिथे आम्ही बघणार आहे पहिली गुफा. त्याच्यानंतर तिथे जो आहे तो आहे भालचंद्र मंदिर.
या ज्या समोर गुहा दिसतात यामध्ये वारकरी संप्रदायाचा अभ्यास करणारी काही मुले राहतात.
ही मुले निसर्गाच्या सानिध्यात शांत वातावरणात गीतेचं पाठांतर करतात. पाण्याचे कुंड बघत जात असताना आमच्या कानी एकच सूर, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हे जे समोर गुहे दिसतात ह्याच्यामध्ये वारकरी संप्रदायाचे मुले राहतात. आणि ते आम्ही पाहून असं ते जेवत होते, त्यामुळे आम्ही म्हटलं रामकृष्ण हरी महाराज आणि तिथून निघालो पुढे भागीरथी कुंडाकडे. चला तर मग जाऊया आता भागीरथा कुंडाकडे. भागीरथी कुंडाकडे जाण्याचा मार्ग आणि संत तुकाराम महाराजांनी जिथे पंधरा दिवस ध्यान लावले त्या दोन्ही शेजारीच आहेत. आणि या कुंडाकडे जाण्यासाठी दगडी कोरीव पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यावरून चालताना दोन लोक जाऊ शकतात. आणि तसंच आपण हे जे समोर बघताय हे भगीरथा कुंड आहे. कुंडाकडे जाताना आपल्याला फक्त दगडी डोंगर बघायला मिळतील आणि ते डोंगर चढताना ही कीर्ती पाटील एक एक पाऊल पुढं चलत येत आहे. आणि जे खाली तुम्हाला जे दिसतंय ते Mhalunge M I D C. तर चला आता हे जे बघताय तुम्ही हे आहे दगडी कोरीव काम केलेलं कमळ आणि इथं अभंगाच्या काही ओवी लिहिलेल्या आहेत. आणि तसंच आता हे पहा समोर हे आहे भगीरथा कुंड, हा खूप उंच आहे. त्याच्यानंतर मग आपण इथून समोर जिथे आपण जातोय जिथे संत तुकाराम महाराजांनी पंधरा दिवस ध्यान केले. चला तर मग बघूयात. इथं आम्हाला कॅट पण भेटली एक. बाहेर बघितलं तर एक मारुतीचं मूर्ती आहे दगडी कोरीव कामामध्ये आणि मध्ये जात होतो पण मंदिरामध्ये साफसफाई चालू होती.
जेवण चालू आहे.
मी तसाच मध्ये गेलो आणि बघितलं तर इथे असं लिहून ठेवलेलं होतं. पुसत असल्यामुळे कॅमेरा मागे पुढं होतोय. तर चला तर पुढं जाऊयात. इथे आपल्याला विठ्ठल रुक्माईची मूर्ती बघायला मिळेल. मूर्ती पण फार सुंदर. विठ्ठलाचे दर्शन घेऊन झाल्यानंतर मग बाहेर शांत एक दोन सेल्फीज घेऊन आमचा प्रवास परतीचा चालू. भागीरथी कुंडाचे दर्शन घेताना आपल्याला चार ते पाच सीडी खाली उतरून दर्शन घेण्यासाठी खाली जावं लागतं. चप्पल आणि शूज असेल ते खाली काढून मी भागीरथा कुंडाच्या जवळ जाऊन वर पाहत होतो. आणि मग काय, एक फोटो. खाली उतरताना गणपती बाप्पाचे दर्शन होते आणि असे काही अजून कोरीव काम आहेत आणि ते कोरीव काम पूर्ण दगडामध्ये आहे आणि ते एका झाडाखाली ठेवलेले आहे तिथे.
महादेवाचं मंदिर आहे इथे. पण हे जुन्या काळातलं होतच होतं, पण काही कालांतराने म्हणजे तुकोबारायांच्या काळामध्ये तुकोबाराय साधना करण्यासाठी या डोंगरावर यायचे. मग हा डोंगर असेल, भामचंद्र असेल, भंडारा असेल किंवा घोराडेश्वर असेल, या तिन्ही डोंगरावर महाराज साधना करायला जात होता. मग आपल्या साधना करीत असताना काही बराच काल लोटला गेला, पण तुकोबारायांना भगवान परमात्म्याचा साक्षात्कार झाला नव्हता. मग एकदा तुकोबाराय या डोंगरावर आले आणि भगवान परमात्म्याचा साक्षात्कार झाल्याशिवाय मला इथून खाली जायचं नाही असं त्यांनी मनामध्ये संकल्प केला आणि पंधरा दिवसाचं अनुष्ठान केलं. वर एक छोटी गुफा आहे, म्हणजे नॅचरल जशा गुफा असतात तशा बसण्यासाठी छोट्या बसायला भे जागा भेटेल एवढी ती छोटी होती. मग महाराजांना तिथं पंधरा दिवस अनुष्ठान केलं. त्याच्यानंतर भगवंताचा साक्षात्कार झाला. आता भगवंताचा साक्षात्कार झाला, आपल्या वारकरी संप्रदाय जर पाहायचा तर मग बाकीचे कोणतीच गोष्ट करण्यासारखी राहत नाही, कारण ज्याच्या मनुष्यदेह प्राप्त झाला काय असा महत्त्वाचा, तर भगवंताची प्राप्तीसाठी आपल्याला मनुष्यदेह प्राप्त झालेला आहे.
बरोबर.
जर भगवंताचा साक्षात्कार झाला मग बाकीचं या माईक पदार्थाकडं, या माईक संसाराकडं कशाला लक्ष देणार कोण. मग तद्वत महाराजांना साक्षात्कार झाला आणि महाराजांनी ठरवलं आता इथून या माईक संसाराकडे जा जायचं नाही.
बरोबर.
मग बऱ्याच काल लोटल्याच्या नंतर कोणा मुलाला असं वाटतं की आपले आई वडील जरी एक दिवस दोन दिवस जरी घरी येत नसेल तर मग मुलं आपला शोध घेण्याचा प्रयत्न करतात. मग तसं त्यांच्या चिरंजीवाने शोध केला आणि पाहिलं तर आपले महाराज या ठिकाणी भामचंद्रावर बसले आहे. त्यांच्या लक्षात आलं आणि महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही किती दिवस झाले इथं आलात नाही, चला घरी. ते अरे काय नको आता मला येण्यासारखं काही राहिले नाही म्हणले खाली, कारण की मला आता ज्याच्यासाठी मी हात अट्टहास करीत होतो असा भगवान परमात्म्याचा साक्षात्कार मला झालेला आहे. मग साक्षात्कार झाल्याच्या नंतर बी मग हे त्यांना त्यांच्यापासून कळलं की महाराजांना पंधरा दिवसामध्ये भगवंताचा साक्षात्कार झालेला आहे, नाहीतर आपल्याला कळलं नसतं. कारण इथून जर महाराज खाली गेले नसते तर आपल्याला काय कळणार होतं की महाराज इथं आले, साधना केली आणि त्यांना या ठिकाणी साक्षात्कार झाला.
कळणारच नव्हता.
म्हणून ही साक्षात्कारी पहिली तर सिद्ध आहेच की भामचंद्र भगवंताचं मंदिर, पण तुकोबाराय इथं साधना करीत होते आणि तुकोबारायने साधना केल्याच्या नंतर इथं भगवान परमात्म्याचं देखील तुकोबारायांसाठी वास्तव्य आहे.
आहेच.
मग ज्या ठिकाणी भगवान परमात्मा आहे त्या ठिकाणी बाकीच्या सगळ्या गोष्टी असणारच आहे.
बरोबर.
मग तिथं गुप्त रूपाने भागीरथी सुद्धा पण प्रगट झालेली आहे. आता आपण पाहतो हा संपूर्ण दगडाचा डोंगर आहे, बरोबर आहे का नाही?
हां.
हा असा डोंगर असून सुद्धा तिथं गुप्त रूपाने पाणी निघतंय.
बरोबर.
आपण खाली पाहिलं तर उन्हाळ्यात आपल्याला जी विहीर वगैरे काय असेल तिथं पाणी भेटणार नाही, पण या डोंगरामध्ये गुप्त रूपाने भागीरथी पण प्रगट झालेली आहे.
हं, हं.
म्हणजे लोक म्हणतात की नाही बाबा तुकोबाराय खरं साक्षात्कार झाला असेल का, पण आपण पारमार्थिक लोक आहे आणि असल्यामुळे आणि आपल्याला काय तर शास्त्रानुसार किंवा जे का आपल्याला संप्रदायातले जे का आपण ज्यांना मानतो श्रद्धास्थान आहे, मग अशा पद्धतीने जी भागीरथी आहे या ठिकाणी प्रगट झालेली, त्याच्यामुळे साहजिकच आपल्याला कळतं की सिद्धभूमी आहे, बरोबर आहे नाही? मग महाराजांना साक्षात्कार झाला.
बरोबर, बरोबर.
इथून महाराज खाली गेल्याच्या नंतर मग बाकीचं जे काय अव बाकीचे जे अवतार कार्य तिथून पुढे खऱ्या अर्थाने सुरू झालं. साक्षात्कार झाल्याच्या नंतर मग महाराजांनी मग अभंग रचना काय केली, मग बाकीचा इतिहास आहे. पण ह्या डोंगराचा एवढाच इतिहास आहे की महाराजांना या ठिकाणी साक्षात्कार झालेला आहे. आणि साक्षात्कार झाल्यामुळे ही पावनभूमी असल्यामुळे महाराजांना साधना केलेली आहे. मग त्याच अनुषंगाने आम्ही पण वारकरी संप्रदायातील आमचं जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थे परंपरा आहे की आम्ही आम्ही आळंदीतले आहे.
तुमची वारकरी संप्रदाय कुठले? आळंदी?
आम्ही जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे.
बरं. आणि तुम्हाला इथे किती वर्ष झाली इथे राहून?
हा, मला इथं दोन तीन वर्ष झालेले आहे. मी आम्ही इथं बरेच इथं दहा पंधरा विद्यार्थी आहेत.
हं, हं.
कोणी ज्ञानेश्वरी पाठांतर करते पूर्ण, कोणी गाथा करते तुकोबारायांचा मुखोद्गत. मग पाठांतरासाठी बी योग योग्य ठिकाण पाहिजे ना, कोणती साधना करण्यासाठी एक सिद्ध शांतता पाहिजे.
शांतता पाहिजे. हां.
मग असंच एक आमची जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेची परंपरा आहे.
हं, हं.
गुरुवारी अनेक इथे येऊन गेलेले आहे, पाठ पाठांतर केलेले, साधना केलेली आहे.
हं, हं. हं, हं.
मग तसे आम्ही देखील गुरुच्या आज्ञेने या ठिकाणी पाठांतरासाठी आलेलो आहे. अनेक विद्यार्थी असेल आमचे, दर चार वर्षे पाच वर्षे जसं आपल्या बुद्धीनुसार पाठांतर होईल त्या पद्धतीने या ठिकाणी इथे येऊन पाठांतर करतात.
हां, हां. तर आजच्या जनरेशनसाठी तुम्ही काय मेसेज देणार?
तुम्ही म्हणताय तर वैज्ञानिक दृष्टीने जर पाहिलं तर या वर्तमानामध्ये काळामध्ये तर इंग्लिशची गरज आहे, इंग्लिश शिकलं पाहिजे आपण. पण असं नाही की आपली संस्कृती पण आपण विसरली पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हं, हं.
आपण आपल्या संस्कृतीला जपून बाक जे आपल्याला जगायचं जीवनात करायचं ते इंग्लिश पण खूप महत्त्वाचे आहे.
बरोबर. हं, हं.
पण आपले संस्कृती, आपले ग्रंथ ग्रंथ आपले देव, आई वडील असेल, आपण सगळं केलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
त्याच पद्धतीने आपण आपली जी संस्कृती आहे तिला पण जपलं पाहिजे ना. आता इथे डोंगरावर बरेच जण येतात, मग डोंगरावर जायचं नेमकं कशाला, कोणता डोंगर आहे ते स्थान पाहून आपण कोणतंही अनुकरण केलं पाहिजे. मग तुम्ही इथे डोंगरावर येणार तर मग या डोंगरावर आल्याच्या नंतर आपण काय केलं पाहिजे, आल्याच्या नंतर इथलं महात्म्य जाणून घ्यायचं.
महात्मा जाणून गेलं पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे.
महात्मा जाणून घेतल्याच्या नंतर इथलं दर्शन घ्यायचं.
हं. बरोबर.
माहिती आहे का, ध्यान लावा, तुकोबारायांना या ठिकाणी साक्षात्कार झालेला आहे ना.
बरोबर.
मग तुकोबारायांना जर साक्षात्कार झालेला आहे, त्यांना जर खऱ्या अर्थाने या ठिकाणी शांती प्राप्त झालेली, आपण देखील दोन मिनिटं व्हायना त्यांचं ध्यान केलं पाहिजे. नाही भगवान परमात्म्याचं करता आलं, साक्षात्कार तुकोबाराय आहे ना इथं.
बरोबर.
आपण तुकोबाराय ना, आपण तुकोबारायांच्या भूमीत आहे.
बरोबर.
मग आपण साहजिकच तुकोबारायांचं ध्यान केलं पाहिजे. इथं भगवंताचं मंदिर आहे, तिथे ध्यान केलं पाहिजे.
बरोबर.
आणि या ठिकाणाची आपण हिंदू आहोत तर आपण आपल्या क्षेत्रा ठिकाणाची संस्कृतीला जपलं पाहिजे.
बरोबर. संस्कृतीबद्दल हां.
आल्याच्यानंतर स्वच्छता वगैरे जे काय असेल आपल्याकडून दुर्व्यवस्था झाली नाही पाहिजे, याची नक्की सर्वांनी काळजी घेतली पाहिजे.
आणि आता मी मी एक शिक्षक आहे, माझी कराटेची अकॅडमी आहे.
बरं.
म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी मी पहिले जात असतो. आता आम्ही दोघंही तेच करतो, मी आणि माझी बायको.
बरं.
तर आम्ही पहिले सर्व काही जसं डोंगरावरती आलो आहे, तर या डोंगरावरती येऊन आम्ही एक दिवस पहिले आम्ही पूर्ण पाहणी करून घेतो. आता तशी तुमची ओळख झाली, तसंच आम्ही आमच्या पूर्ण टीमला पण इकडे घेऊन येणार.
हो हो.
त्यावेळेस मग जेवढी मला माहिती आहे मी तेवढं तर त्यांना सांगणारच.
हो हो हो.
आणि अशा ठिकाणी आपण आपले जे बस मिळतो तेवढा वेळ मोबाईलमध्ये घालवत आहेत, तर मी त्यांच्यापासून थोडंसं त्यांना दूर आणून निसर्गामध्ये आणि अशा गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करतो, समजा सांगण्याचा प्रयत्न करतो
आणि सांगितलंच पाहिजे. हं. हं, हं, हं.
अशाच पद्धतीने. मग तर तेच थोडक्यात तुम्ही माहिती चांगली दिली त्याबद्दल thank you महाराज.
बरं.
आपलं नाव?
राजाराम काटे.
काटे. तुम्ही महाराज?
कान्होबा शिंदे.
कान्होबा शिंदे. चला, thank you Maharaj.
हो, राम.
महाराजांकडून माहिती घेऊन आम्ही निघालो परतीच्या वाटेला. आणि मग काय, बायकोला चल चल म्हणत म्हणत निघालो परतीला. आणि ह्याच्या पुढे जे आपण घेतोय तर भालचंद्र मंदिराकडे जाण्यासाठी निघलो. मंदिरामध्ये मूर्ती आहेत, महादेवाची मोठीच्या मोठी पिंड आहे आणि हे मंदिरसुद्धा दगडी बांधकामामध्येच आहे. श्री भालचंद्र भगवान मंदिर म्हणून ओळखलं जातं. त्याच्याबद्दल माहिती आणि हा निसर्गरम्य वातावरण, असे फोटोज. आणि तिथून आम्ही निघालो पाठीमागे. नंतर आम्ही दो एक दोन सेल्फीज घेतल्या. त्याच्यानंतर तिथल्या झाडांच्या फोटोज, सेल्फीज, फोटोज, सेल्फीज घेत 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 आम्ही उतरलो डोंगराच्या पायथ्याशी.
हर हर महादेव Shivshambho, Ramkrishna Hari, Ramkrishna Hari. Please like and share, subscribe.